नमस्कार, आपण ऐकतोय खंड तेविसावा भीष्मपर्व भाग पहिला. आज आपण ऐकणार आहोत युधिष्ठिरावरील कृष्णकृपा पर्व भाग एकोणचाळीसावा. संजय म्हणतोय, अर्जुन त्याचं गांडीव पुन्हा उचलतो आणि मोठी गर्जना करतो. त्याचा तो उत्साह पाहून सगळेच पांडव, सोमक आणि इतर मित्रपक्षांचे लोक फार आनंदी झालेले दिसतात. ते सुद्धा त्यांचे शंखू वाजवायला लागतात. त्या बाजूचे वाजंत्री ढोल ताशा वाजवायला लागतात. त्या सगळ्यांच्या आवाजामुळे एकच गदारोळ होतो. तो गदारोळ ऐकल्यामुळे आकाशातून देव, गंधर्व, पितर, सिद्ध आणि चरण खाली येतात काय चाललं आहे ते पाहण्यासाठी. ते सगळे देह धारण करून इंद्राबरोबर तिथे येतात तो मोठा नरसंहार पाहण्यासाठी. त्या दोन सागरासारख्या पसरलेल्या सैन्यात युधिष्ठिर आपल्या रथातून उतरतो, त्याचं चिलखत काढून रथात ठेवतो आणि चालत हात जोडून भीष्माचार्यांच्याकडे जातो. ते पाहून धनंजय सुद्धा त्याच्या रथातून उतरतो, त्याच्या मोठ्या भावाकडे जातो. ते पाहून श्रीकृष्णसुद्धा त्यांच्याबरोबर जातो. ते पाहून इतर राजेसुद्धा त्यांच्या मागून जातात. अर्जुन विचारतो, अरे राजा, तुझ्या भावांना सोडून तू त्या प्र शत्रुपक्षाच्या सैन्याकडे का जातोयस? तोच प्रश्न भीमसुद्धा त्याच्या मोठ्या भावाला विचारतो. नकुल म्हणतो, अहो ज्येष्ठ बंधू, तुझ्या अशा रीतीने प्रतिपक्षाकडे निशस्त्र होऊन जाण्यामुळे मला काळजी वाटायला लागली आहे. सहदेव पण म्हणतो, या अवाढव्य सैन्यापुढे तू असा कसा चालत चाललेला आहेस? संजय पुढे सांगतो, ते ऐकून त्याचा मोठा भाऊ काहीही न बोलता तसाच भीष्माचार्यांच्याकडे चालत जात असतो. ते पाहून कृष्ण गालातल्या गालात हसत उद्गारतो, मला त्याचा उद्देश माहिती आहे. तो त्याच्या वडीलधाऱ्यांना वंदन करण्यासाठी जात आहे. त्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन मग तो शस्त्र धारण करणार आहे. असा प्राचीन समजही आहे की जो आपल्या ज्येष्ठांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन लढतो तो निश्चितपणे युद्धात यशस्वी होतो आणि त्याप्रमाणेच हा वागत आहे असं मला वाटतंय. कृष्ण ते बोलत असताना कौरवांच्या बाजूने लोक मोठ्यांदा ओरडून युधिष्ठिराच्या वागण्याचं काही कौतुक करत होते, तर काही जण आश्चर्य व्यक्त करत होते. धृतराष्ट्राचे पुत्र एकमेकात कुदबुजत होते की हा भित्रा भागोबाई युद्धाला घाबरून पळून जात आहे असं वाटतंय. त्याच्या बाजूने अर्जुन आहे, भीम आहे, नकुल आहे, सहदेव आहेत आणि त्याला कृष्णाचा आधार आहे. मग हा असा काय घाबरल्यासारखा वागतो आहे? हा क्षत्रिय वर्णात जन्माला खरं तर लायकच नाही, हेच खरं आहे. क्षत्रिय कुळाला या अशा वागण्याने केवढं लांछन लागतंय. त्यानंतर कौरव स्वतःची स्तुती जणू काही जीत झाली अशा प्रकारेच एकमेकांचं अभिनंदन करायला लागतात. ते त्यांचे हात हलवत युधिष्ठिराचं स्वागत करू लागलेले आहेत. ते पांडवांची छी थू करायला लागलेत. युधिष्ठिर भीष्माच्या रथाकडे गेल्यावर तिथे शांतपणे उभा राहतो. त्याला भीष्म काय बोलतात ते सगळ्यांना ऐकण्याची उत्सुकता आहे. त्यावर भीम आणि कृष्ण काय बोलतील त्याचा ते अंदाज करत असतात. युधिष्ठिर काय बोलणार आहे त्याबद्दल सगळ्या कौरवांना कुतूहलही असतं. ते अंदाज करत असतानाच राजा युधिष्ठिर मात्र शांतपणे भीष्माच्या रथाकडे चालत होता. त्याच्याबरोबर त्याचे भाऊसुद्धा चालत होते. आता हे काय नाटक आहे असं सगळ्यांना वाटत होतं. भीष्माकडे पोचल्यानंतर तो पांडव भीष्माचार्यांचे पाय धरतो आणि म्हणतो, मी आपल्याला वंदन करत आहे. त्यानंतर आपण लढणार आहोत. आपण आम्हाला तुमच्याशी लढण्याची परवानगी द्यावी, त्याचप्रमाणे आपले आशीर्वादही मला पाहिजेत. भीष्म ते ऐकून युधिष्ठिराला म्हणतो, अरे पृथ्वीच्या राजा, जर तू अशा प्रकारे माझ्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी आला नसतास ना तर मी तुला शाप दिला असता. परंतु आता मला समाधान आहे की तू आम्हाला विसरला नाहीस आणि त्याचाच मला आनंद वाटतोय. जा, प्राणपणाने युद्ध कर जसं एक क्षत्रिय करतो. माझ्या तुला आणि तुझ्या सैन्याला शुभेच्छाच आहेत. पुढे भीष्म म्हणतो की पांडवांनी त्याच्याकडून काहीतरी वर मागावा. मनुष्य धनाचा लोभी असतो, परंतु धन मात्र कोणाचेही सेवक नसतं. कारण मी आज कौरवांना त्यांच्या धनामुळे बांधला गेलेलो आहे. म्हणून एखाद्या नामर्दासारखा मी त्यांच्या आज्ञांचं पालन करत आहे. म्हणून या युद्धाव्यतिरिक्त कुठल्याही बाबतीत तू माझ्याकडे वर मागू शकतोस. ते ऐकून युधिष्ठिर म्हणतो, मी तुम्हाला पुन्हा वंदन करतो. मी जाणतो की आपण सगळे म्हणजे भीष्म, द्रोण आणि कृप आमचे हितचिंतकच आहात. हे युद्ध केवळ कौरवांच्या आग्रहाखातर होत आहे हे आपण सगळे जाणत आहोत. माझी आपल्याला एवढीच प्रार्थना आहे की आमचं भलं होईल असं करा, हाच आशीर्वाद आपण आम्हाला द्यावा. ते ऐकून भीष्म म्हणतात, अरे राजा, त्यासाठी मी तुला कोणती मदत करावी असं तुला वाटतंय ते मला सांग. युधिष्ठिर त्याला उत्तर देतो, मला फक्त सांगा, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्हाला हरवण्याचा मार्ग कोणता तो तुम्ही सांगा. भीष्म त्याला सांगतो, अरे राजा, मला कोणीही हरवू शकेल असं कोणीच नाही आहे रे. जर युद्ध खरं असेल ना तर अगदी इंद्रसुद्धा मला हरवू शकणार नाही. युधिष्ठिर त्याला विचारतो, मग मला सांग का, तुमचा मृत्यू कसा होईल?
भीष्म म्हणतात, मला कोण ठार मारेल असं कोणी इथे तरी दिसत नाहीये रे. तसंच माझा मृत्यू अजून आलेलाही नाहीये. संजय पुढे सांगतो, ते ऐकल्यानंतर पांडव त्याला पुन्हा एकदा नमस्कार करून द्रोणांच्या रथाकडे निघतो. तो त्यांच्या रथाकडे गेल्यानंतर त्यांना लावून वंदन करतो. त्यांच्या सगळ्या हालचाली तिथे असलेले सैनिक पाहत असतात. तो द्रोणाचार्यांना म्हणतो, अहो माझे गुरुवर्य, मला सांगा, पाप होणार नाही अशा प्रकारे आम्ही तुम्हाला कसे हरवू शकू? भीष्म सांगतात की ते कौरवांना धनाच्या कारणाने बांधले गेलेले आहेत, म्हणून ते कौरवांसाठी आमच्याशी लढणार आहेत. शरीरानेच जरी मनाने ते आमच्या बाजूचे आहेत तरीही. पण आपलं काय म्हणणं आहे त्याबद्दल? द्रोण सांगतात, तू मला भेटण्यास आत्ता आलेला आहेस, तसा जर आला नसतास तर मी तुला शाप दिला असता. तुझा पराजय व्हावा असं मी बोललो असतो, परंतु तू आत्ता आलेला आहेस म्हणून मी तसं करणार नाही. मला बरं वाटलं की तू मला विसरला नाहीस. अरे युधिष्ठिरा, तुझा विजय हो असं मी तुला वर देतो. त्यात मी तुला अप्रत्यक्षपणे सहाय्यही करीन. तुला आणखीन काय पाहिजे ते मला माग. मनुष्य धनाचा गुलाम असतो. मी कौरवांच्या धनाचा गुलाम झालेलो आहे, म्हणून मी नालायकासारखा त्यांच्यासाठी लढण्याकरता उभा आहे, अगदी तुझ्या विरुद्ध. मी शरीराने कौरवांसाठी लढणार असलो तरी मनाने मात्र मी तुझ्याबरोबरच आहे. कारण कारण धनाने शरीरबद्ध होतं, विचार नाहीत. अरे पांडवांनो, मी तुमच्या विजयासाठी प्रार्थना करीन. युधिष्ठिर म्हणतोय, असं करा की आमचा विजय होईल, तेवढंच आमचं मागणं आहे. द्रोण म्हणतात, अरे ज्यांच्याबरोबर हरी आहे ते जिंकणारच, म्हणून तुमचा विजय तर निश्चितच आहे. त्यात तुमचं पुण्य आणि कृष्णाची कृपा पुरेशीच आहेत. आता जा, लढण्यास सुरुवात करा, असा आदेश द्रोण त्यांना देतात. युधिष्ठिर पुन्हा त्यांना विचारतो, मला सांगा, आपण अजिंक्य असताना आम्ही तुम्हाला कशा प्रकारे जिंकू शकतो? द्रोण सांगतायत, ते जोवर लढत आहेत पांडवांचा विजय होणार नाही, म्हणून तुझ्या भावाला माझ्या लवकरात लवकर नाश करण्याचे आदेश दे. युधिष्ठिर म्हणतो, अरे अरे, हे काय बोलताय गुरुवर्य? तुम्ही मला सांगा, तुम्हाला कशा प्रकारे मारता येईल? तुमचा मृत्यू कशात आहे? द्रोण त्यावर त्याला सांगतायत, अरे राजा, जोवर माझ्या हातात धनुष्य आहे तोवर मला कुणीही हरवू शकत नाही. परंतु जर मला काही भयंकर वार्ता ऐकायला आली तर मी दुःखाने माझं धनुष्य टाकून ध्यानात गेलो तर कोणी त्या निशस्त्र अवस्थेत मला मारू शकतो आणि त्यातच माझा मृत्यू असेल.
संजय पुढे सांगतोय, ते ऐकल्यानंतर पांडव त्यांना वंदन करून भारद्वाजाच्या मुलाकडे जातात. तिथे त्यांना नमस्कार करतात. कृपाचार्य त्यांचे शिक्षक असतात. बोलण्यात चतुर असलेला युधिष्ठिर त्यांना सुद्धा तसाच प्रश्न विचारतो की त्यांचा मृत्यू कशात आहे. युधिष्ठिर विचारतो, मी आपली आज्ञा घेण्यासाठी आलेलो आहे. युद्ध प्रारंभ करण्याआधी आपले आशीर्वाद आम्ही पांडव घेऊ इच्छितो. मला कोणतंही पाप न करता हे युद्ध जिंकायचं आहे, ते कसं करावं त्यावर आपण मला सांगा. कृपाचार्य म्हणतात, अशा प्रकारे जर तू माझे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आला नसतास तर मी तुझ्यावर फार नाराज झालो असतो, पण तू माझे आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहेस म्हणून मला संतोष झालेला आहे. अरे पांडवा, मनुष्य धनाचा गुलाम असतो, त्यामुळे मी आज तुझ्या विरुद्ध लढण्यासाठी उभा आहे कौरवांच्या बाजूने. खरं तर तुमची बाजू रास्त असल्यामुळे मी तुमच्या बाजूलाच लढायला यायला पाहिजे होतं, पण ते मी करू शकत नाही, म्हणून मला फार खेद होत आहे. तरी तुला आणखीन काय माझ्याकडून पाहिजे ते सांग. युधिष्ठिर ते त्याचं बोल ऐकून फार दुःखी झालेले दिसला. त्याचं त्याला काही सुचेच ना. तो तसा स्तब्ध उभा राहिला, काहीही बोलू शकत नव्हता. पुढे संजय सांगतोय, पांडवांचा उद्देश समजून तो गौतम ऋषी त्याला सांगतो की तो युद्धात कोणालाही हरणार नाही. तुम्ही लढत राहा, माझ्या इच्छा तुमच्याबरोबरच आहेत. तू मला भेटायला आलास त्यात माझं समाधान आहे. मी तुमचा विजय हो म्हणून प्रार्थना करणार आहे. हे मी माझ्या मनापासून सांगतोय, कारण तुमच्या जिंकण्यात सत्याचा विजय आहे. त्यानंतर पांडव मद्र देशाच्या राजाला भेटतात, त्याला वंदन करतात. राजा शल्य जो सदैव अजिंक्य राहिलेला आहे त्यालाही पांडव बोलतो, मला तुमची परवानगी पाहिजे, म्हणजे आम्ही निष्पाप मनाने युद्ध करू शकू. त्यात आम्ही आमच्या सगळ्या शत्रूंचा पराभव करणार आहोत. शल्य त्याला म्हणतो, युद्ध करण्याच्या सुरुवातीला तुम्ही मला भेटायला आलात म्हणून मी संतुष्ट झालेलो आहे. मी तुम्हाला युद्ध करण्याची आज्ञा करत आहे, त्यात तुम्हाला पाप लागणार नाही आहे. त्या युद्धात तुम्ही यशस्वीच व्हाल असा आशीर्वाद देतो, कारण तुम्ही चांगल्यासाठी लढत आहात. तुम्हाला आणखीन काय पाहिजे ते सांगा. मी सुद्धा कौरवांच्या धनामुळे त्यांचा मिंदा झालेलो आहे. मी जरी कौरवांसाठी लढत असलो तरी माझी इच्छा आहे की तुमचा जय होवो. त्याशिवाय तुझी आणखीन काही इच्छा आहे का ते मला सांग. युधिष्ठिर म्हणतो, तुमचं भलं कशात आहे ते मला सांगा. राजाने लढाई धनासाठी करायची की न्यायासाठी ते मला सांगा.
शल्य पांडवांना विचारतो, आणखीन काय मी तुमच्यासाठी करू शकतो ते बोला. मी कौरवांसाठीच लढणार आहे, कारण तसा आमचा करार आहे. युधिष्ठिर म्हणतोय, मला एवढंच आपल्याकडून अपेक्षित आहे की तुम्ही कर्णाची ताकद कमी करावी, त्यात आपलासुद्धा फायदाच आहे. शल्य पांडवांना आश्वासन देतो की ते करण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्यानंतर तो पांडवांना युद्ध प्रारंभ करण्याची आज्ञा करतो. संजय पुढे सांगतोय, अशा रीतीने सगळ्या वडीलधाऱ्यांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेऊन पांडव परत त्यांच्या रथाकडे निघतात. हे होत असताना कृष्ण कर्णाच्या रथाकडे गेलेला असतो. तो गदाचा मोठा भाऊ आहे. त्याला बोलतो, मला फार अवघडल्यासारखं होत आहे, पण हे बोललंच पाहिजे. भीष्मांच्या नेमणुकीमुळे तू फार नाराज झालायस, परंतु भीष्मांचा वध झाल्यानंतर तुला संधी मिळणार आहे, त्यावेळी तू दुर्योधनासाठी लढशील, ते बरोबर होईल का? कर्ण त्याला सांगतो, मी दुर्योधनाला वाईट वाटेल असं काहीही करणार नाही. तो कर्णाचा निश्चय ऐकल्यानंतर जास्त काहीही न बोलता जनार्दन पांडवांच्याकडे जातो. त्यानंतर पंडूचा मोठा मुलगा मोठ्यांदा ओरडून विचारतो, ज्याला कोणाला आमच्या बाजूनी यायचं असेल त्यांनी यावं, त्यांचं स्वागत मी करतो. असं बोलल्यानंतर तो कौरवांच्या बाजूच्या सैन्याकडे पाहतो. त्याची नजर युयुत्सूवर पडते. ते युयुत्सूला समजतं आणि ते मोठ्या आनंदाने तो जाहीर करतो की तो पांडवांच्या बाजूनी लढणार आहे. युधिष्ठिर त्यावर बोलतो, ये ये आमच्या गोटात तुझं स्वागत आहे. आमच्यात येऊन तू तुझ्या मूर्ख भावंडांच्या विरुद्ध लढणार आहेस. आम्ही आणि कृष्ण तुझं स्वागत करत आहोत. तू न्यायाची बाजू घेतलीस त्यासाठी तुझं अभिनंदन होत आहे. तू युद्ध झाल्यावर कौरवांसाठी श्राद्ध करणार आहेस, कारण तूच एकटा त्यांच्यातला जिवंत राहणार आहेस. संजय पुढे सांगतो, त्यानंतर युयुत्सू तुझ्या मुलाची बाजू सोडून पांडवांच्या बाजूला जातो. त्याचं स्वागत तुताऱ्या आणि ढोलकांच्या नादाने केलं जातं. त्यानंतर युधिष्ठिर त्याचं चिलखत घालतो, त्याची शस्त्र हातात घेतो आणि रथावर चढतो. ते सगळे पांडव आपापल्या रथाकडे जातात. ते त्यांच्या व्यूहरचनेत आवश्यकतेप्रमाणे बदल करतात. शेकडो नगारे वाजायला लागतात, शंखू वाजवले जाऊ लागतात. वीर योद्धे मोठमोठ्यांदा ओरडून त्याला साथ देत असतात. त्यात पांडवांच्या बाजूने धृष्टद्युम्न आणि इतर मोठ्या आनंदात दिसतात. ते सगळेच पांडवांचे सुस्कृत वागणं पाहून दोन्हीही बाजूंचे राजे त्यांचे अभिनंदन करतात. पांडवांच्या गुणांची तारीफ सगळीकडे होत असते. सगळीकडूनच वा वा, छान छान असे उद्गार ऐकू येत असतात. ब्राह्मण सामवेदातील कवन गाऊ लागतात, जी युद्धाच्या आधी गायली जात असत.
सगळेच पांडवांच्याकडे कौतुकाने पाहत होते. तिथे जमलेले म्लेंछ आणि आर्य दोनही समाजातील मंडळींच्या डोळ्यातून तर अश्रू येत होते. पांडवांचं उदात्त वागणं त्यांना फार आवडलेलं होतं असंच दिसत होतं. ते राजे त्यांच्याकडील मोठे नगारे वाजवायला लागले. त्यांची संख्या कित्येक हजारांनीच होती. शंखू वाजवायला लागले. ते सगळे शंखू दुधासारखे शुभ्र होते. इथेच आपण युधिष्ठिरावरील कृष्ण कृपा पर्व भाग एकोणचाळीसावा संपवणार आहोत. तसंच हे पर्वही आपलं संपलेलं आहे. त्याचप्रमाणे भीष्म पर्व भाग पहिलाही आपला इथे समाप्त होत आहे.